शिवसेना गटाचे नवी मुंबई जिल्हाप्रमुख Vijay chaougule यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ऐरोली सेक्टर 17 मधील संजीवन दीप या गतिमंद विद्यालयात शिवसेना पदाधिकारी गगन सिंग यांनी वाढदिवसाचे आयोजन केले होते. सामाजिक कार्यात कार्यरत असताना आपला वाढदिवस हा गोरगरीब जनता, लहान मुले, गतिमंद मुले यांच्या समवेत साजरा व्हावा या उद्देशाने Vijay chaougule यांच्या मार्गदर्शनाखाली केक कापला. तसेच काही विद्यार्थ्यांना केक देखील भरवला. यावेळी या कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप देखील केले. यावेळी माजी नगरसेवक आकाश मडवी, राजू पाटील, माजी नगरसेवक राजू कांबळे, सुरेश भिलारे, ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, हरजीत सिंग, निलेश आमले यांच्यासह शिवसेनेचे इतर पदाधिकारी, शाळेतील शिक्षक उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आमचे आधारस्तंभ आणि नवी मुंबई शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय Vijay chaougule साहेबांचा 12 मार्च हा वाढदिवस आणि हा वाढदिवस म्हणजे गोरगरीब जनतेचा, दिल दुबळ्या जनतेचा. आणि आज ज्या शाळेत आपण उभं आहे त्या कर्णबधीर असतील, मतिमंद मुलं असतील, अपंग मुलं असतील, या संजीवनदीप शाळेमधील सर्व विद्यार्थी असतील आणि अशा गोरगरीब जनतेमध्ये साहेब नेहमीच आपलं आयुष्य आणि त्यांच्या उत्कर्षासाठी त्यांनी आयुष्य वेचलेलं आहे साहेबांनी आणि म्हणून त्यांचा वाढदिवस हा गोरगरीब जनतेमध्ये साजरा होत असतो. म्हणून आज 10 तारीख आहे आणि या निमित्तानं या शाळेमध्ये जी कर्णबधीर मुलं आहेत, मतिमंद आहेत, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी आज आदरणीय चौगुले साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि त्या मुलांमध्ये एक मिक्सिंग होऊन त्या मुलांच्याबद्दल जे आपल्याला प्रेम आहे ते व्यक्त साहेब या ठिकाणी करत आहेत. त्यांना ज्या ज्या गोष्टीच्या काही मदत लागेल ती मदत पुरवण्याचे शब्द हे नेहमी साहेब दिलेला आहे आणि साहेब मदत करत असतात. आणि आज देखील या कार्यक्रमाचं आयोजन आमचे गगनदीप यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमचे ऐरोलीमधील सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांच्या आम्ही सर्वजण उपस्थितांना हा कार्यक्रम होत आहे आणि आत्ता चौगुले साहेबांनी सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत. आणि ह्या सर्व गोरगरीब जे मुलं इथं आहेत यांचे देखील आशीर्वाद साहेबांना नक्कीच या ठिकाणी मिळतील, कारण साहेब नेहमीच त्यांना सहकार्य करत असतात. आम्ही परत एकदा या मुलांच्या आयुष्यासाठी परमेश्वराकडे नक्कीच त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदीचं, भरभराटीचं नांदावं असा आम्ही सर्वजण शिवसेनेचा परिवार या मुलांसाठी आशीर्वाद मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आदरणीय Vijay chaougule साहब का जन्मदिन है. ये जन्मदिन के औचित्य साध के हम लोगों ने 10 तारीख को आज से उनका जन्मदिन मनाने की शुरुआत की है और सबसे अच्छी शुरुआत ऐसी हो सकती है कि जिनको सबका साथ चाहिए, जिन लोगों को कोई देखता नहीं, उस हिसाब से यहाँ पर जो कर्ण बधिर, मूक, डेफ एंड डम बच्चे हैं, उनके बीच में उनके साथ रह के अपना जन्मदिन की शुरुआत आज साहब ने की है। इसीलिए यहाँ पर केक काट करके और उनके लिए खाना और भोजन का आयोजन किया गया था और उनके बीच में रह के साहब ने अपना बर्थडे बहुत अच्छे से आनंदमय रूप में मनाया है और साहब ने उनको शब्द दिया है कि उनको जो भी यहाँ पर ज़रूरत पड़ेगी साहब पूरी करेंगे और उन लोगों ने बहुत सारी आशीर्वाद और आनंद उनके साथ में व्यक्त किया है।